शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांच्या कार्यालयावर त्यांच्या कार्यकर्त्यांचा आज मोठ्या प्रमाणात मोर्चा निघालेला आहे आणि या ठिकाणी उद्धव गटाचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्यासोबत त्यांच्या काय मागण्या आहेत, तर त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. तर काय सांगाल भाऊ, काय काय मागण्या आहेत तुमच्या, काय नाव आहे तुमचं?
संजय रेपाडे, जिल्हा प्रमुख. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे संबंध महाराष्ट्रभर तालुका पातळीवरती शेतकऱ्यांच्या हितासाठी अशा प्रकारच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मागील काही दिवसामध्ये या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये परतीच्या पावसाने धुमाकूळ घालून ज्या प्रकारे शेतकऱ्यांच्या पिकाची वाताहत झाली, त्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित शासनाने करावेत आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या काळामध्ये सत्ता स्थापन करण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या महायुतीने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा प्रकारचे आश्वासन दिलेले होते. त्यांनी ते दिलेले आश्वासन पूर्ण करण्याची हीच या ठिकाणी योग्य वेळ आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील आमच्या शेतकरी बांधवांनी आपले उन्हाळी धानाची फसल ही शासनाला आधारभूत केंद्राच्या माध्यमातून दिलेली होती. त्या धानाचे आणि बोनसचे पैसे अजूनही जवळपास 200 करोड रुपये हे अद्यापही शासनाकडे देण्याचे बाकी आहे. ते शासनाने त्वरित त्या शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे.
तर हे होते संजयजी रेपाडे, भंडारा जिल्हा शिवसेना प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. मी संजीव भांबोरे, पत्रकार, भंडारा.
कोरा करा, कोरा करा. जय भवानी. उद्धव साहेब आगे बढ़ो. उद्धव साहेब संघर्ष करो. जय भवानी.